ताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
तुम्ही सर. वृषाली संजय भांडवलकर.
वृषाली संजय
भांडवलकर.
भांडवलकर. तुमचं नाव, पूर्ण पत्ता सांगा तुमचा.
शास्त्री चौक, आळंदी रोड, भोसरी, पुणे एकोणचाळीस.
मोठ्याने सांगा.
शास्त्री चौक, आळंदी रोड, भोसरी, पुणे एकोणचाळीस.
तुम्ही आता कुठे आहे?
आता मी लग्न करते, लग्न कार्य आळंदीच्या इथे.
कुणाशी लग्न करायचं आहे?
आकाश अशोक अशोक रसाळ यांच्यासोबत मला लग्न करायचे.
त्यांना किती दिवसापासून ओळखता?
आठ वर्ष.
आठ वर्ष झाले.
हां.
घरातून आईचे काही दागिने वगैरे काय आणलेत?
मी काही आणलेलं नाही.
वडिलांच्या काही घराचे कागद, नोटा वगैरे काय?
काही काही काहीच नाही आणलं.
हा, स्वतःच्या मनाने आलात का?
मी माझ्या मनाने आली.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
आकाश अशोक रसाळ.
तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
पुंडेचाळ, फुगेवाडी.
तुमची जन्मतारीख सांगा.
तेरा नऊ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
तुम्ही आता कुठे आहे?
आळंदीमध्ये.
स्वतःच्या मनाने करताय लग्न?
हो.
ताई, स्वतःच्या मनाने लग्न करताय?
हो.
तुमची जन्मतारीख सांगा पूर्ण.
सात पाच दोन हजार तीन.
सात पाच दोन हजार.
तीन.
तुम्ही दिलेले डॉक्युमेंट ओरिजिनल आहेत?
हो.
बरोबर आहेत?
बरोबर आहे.
खोटी नाहीत ना?
नाही.
खाडाखोड वगैरे त्याच्यात काय केलेले का? खोटी आढळून जर आल्यास भारतीय दंड संहिता कलम दोनशे प्रमाणे तुमच्या गुन्हा दाखल होईल.
नाही नाही.
चारशे वीस नुसार तुमच्या फसवणुकीचा दावा दाखल होईल.
खरे.
सर, डॉक्युमेंट बरोबर आहेत ना?
हो.
स्वतःच्या मनाने लग्न करतायत का?
हो.
नवरदेवाने काही फुस लावून पळून आणले का तुम्हाला?
नाही.
साक्षरांनी दमदाटी केली का?
नाही.
साक्षरांना ओळखता का पूर्णपणे?
हो.
नवरदेवान हे लग्न तुमच्या मनाने जो निर्णय घेतलाय, तुम्हाला निर्णय बदलायचा आहे का?
नाही बदलायचा.
स्वतःच्या मनाने निर्णय घेतलाय का?
हो.
त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
सांभाळतील तुम्हाला?
सांभाळ.
हाय पूर्ण खात्री का थांबवायचं?
आहे. नाही.
आता तुमच्या घरचे म्हणतील मोठा पैशावाला नवरदेव पाहून देतो, त्याला सोडून दे. मग काय करायचं? सोडून द्यायचं का?
नाही सोडणार.
मग काय करायचं?
त्याच्याशी सोबतच राहणार.
करायचंय का लग्न?
हां.
अगोदर काय तुमचं लग्न ठरलंय का?
नाही.
साखरपुडा वगैरे काय झालाय का?
नाही. काहीच नाही अजून.
हे जो निर्णय घेतलाय तुम्हाला पूर्ण मान्य आहे?
मान्य.
पूर्ण शुद्धीत असल्यावानी बोलताय का?
हो.
नशापाणी करून नाही ना बोलत?
नाही.
करायचं नवरदेव लग्न?
हो.
करायचं का लग्न?
करायचे.
ठीक आहे.